काय नाव? सात वाली वाला, सात वाली मिरची, सात वाली मिरची वाला, सात वाली मिरची आहे. त्याच्यातलं वाटप दिले का काही? चला मिरची वारी हो. पीएल
पीएल पीएल
गायब झाले मगाशी मिरची लई लढत होते.
दोनशे रुपये. दोनशे.
दोनशे, अडीचशे रुपये, अडीचशे. हे चांगली आहे. तीनशे रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकावन्न चालली आहे. वाटप दिले पहिलं एकच सहा आणायला सहा नंतर वाटप नाही व्हायचं.
सातशे ऐंशी.
चांगली मिरची आहे.
सातशे शहाऐंशी मिरची.
हे करायची तुला रे. नको तुला तीनशे एक्कावन्न. तुला पाच घाले तिकडं. तिन्ही पाहिजे होते, एकच झाली तिकडं.
याचा रेट जास्त आहे, तीनशे अठ्ठावन्न झाली.
हा तीनशे एकावन्न चांगली की. चला तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न. चला देऊन टाका तीनशे एकावन्न ला.
बांधकाम भरता.
हो साहेब, साहेबांना पाहिजे का? चला एक संधी ते कर रे. चला मला शंभर दोन दोन याला एस टी करा, एस टी.
चितळे वाहिला वांगल्या.
एका दोन शंभर एकच कर नंतर मग काय. शंभर दीडशे रुपये किती बाई?
वांगी
दोन आहे, दोन्ही करायचे, दोन्ही तोळे. दीडशे रुपये, दीडशे तुला पाहिजे. आठशे साठ, एकशे साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे रुपये मांडरे दोघांना एक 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 साजिद आणि एक कर इकडं. चला काळी मिरची वाला, काळी मिरची शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे, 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 दोनशे. लक्ष नाही मिरचीवाले, मिरचीवाले लक्ष नाही. चला एक तांबे करून एक याला कर.
वीस रुपये किलो झाली मिरची, काळी मिरची.
हे तिकडली मिरची ती. त्याला काकडीवाला साहेब बदला नाही, चांगली आहे. तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न, साठ,
सत्तर.
हिरवी काकडी.
सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच शंभर डायरेक्ट. हे शंभर रुपये कुदळे झाले. गाजरा गाजर बोला, गाजर ऐंशी नाही, शंभरच्या पुढं.
ऐंशी. एकशे दहा.
गाजर
लय भारी गाजर असतात.
एकशे दहा.
एकशे वीस, एकशे तीस, एकशे एकावन्न मांडायच लागेल. चला एकशे एकावन्न साहेबांना एक कर, एक किरमी करून दोन त्याला का.
पंधरा रुपये किलो झाली गाजर.
चला काळी मिरची वाला, काळी मिरची शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, तीनशे, तीनशे अकरा रुपये चालले.
वांगण मिरची
तीनशे अकरा, एक तीनशे एकवीस, तीनशे एकवीस. तुम्हाला नको इथले चला तीनशे एकवीस.
दोन मिरची
तुला किती पाहिजे? दोन पाहिजे झाल्या.
बाद झाल्या ना आता दोन
चला तीनशे एकवीस. तुला रे खबर मिरची झाला ना.
दोन झाल्या ना माझे.
चला तीनशे एकवीस, तीनशे पंचवीस, तीनशे एकावन्न रुपये मला, तीनशे एकावन्न रुपये.
पस्तीस रुपये किलो झाली मिरची काळी.
चला शंभर, दीडशे, दोन ए दोनशे रुपये होणार. दोनशे धान दोनशे रुपये. एक गेलेले एकच राहिले. कोणाला देऊ?
काय गेली मिरची संग्राम?
एक गेलेले एक कोणाला राहिले? एक पाहिजे. हा दोनशे रुपये एक ती मार्काने एक कर इकडं.
ती नाही, दुसरी याची याची ही किती?
कोणते ना कोणते
वीस रुपये किलो झालं वांग.
हो, ही चांगली किती आहेत?
आवाज दिला होता ना तुम्हाला. हे साडेतीनशे म्हणले हे मार्क मार.
चिट्टी कुठे? तीनशे.
चला हे लक्ष कमी पडलं बरं का, त्या दिवशी बरे होते. कोणचं आहे सरपंच का? चला वीस रुपये, वीस रुपये, वीस वीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस पंचवीस रुपये.
आगोरा वांग.
देड पार पूर्ण एकदम चुकले. भाव पंचवीस रुपये दे वाटप करून. दोनशे रुपये, दोनशे, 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 दोनशे एक, दोनशे पाच, दोनशे दहा, अकरा, दोनशे वीस चाललं, दोनशे पंचवीस.
गेवडा
काय
बघताना बघताना चॅनल चॅनल बघताना
भाव करणार आम्ही इथं कशाला ठेवलं मग?
शिवशासन.
लिलाव परत डबलला. ए, इकडे मारायचं ना मग. दुधी आपल्या याच्यात, आपल्या याच्यात आल्यावर कसं आपण हे करणार? दुधी गेलंय का? ते तर गेलेलं आहे माफ करतो ते. चला बोला, दुधी बोला. तीस रुपये. ए बाजार वाढली.
दुधी भोपळा.
पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर, शंभर डायरेक्ट.
दुधी भोपळा.
शंभर रुपये मारे, शंभर रुपये कुदळे.
दहा रुपये किलो झाला दुधी भोपळा.
चला गवार बोला, गवार. पाचशे. चला साहेब, डायरेक्ट पाचशे, पाचशे अकरा, पाचशे एकवीस,
गवार.
सहाशे.
सहाशे अकरा, सहाशे अकरा, एकावन्न, पंचावन्न,
एकावन्न. पंचावन्न.
गवार.
ऐंशी, ऐंशी, नव्वद, सातशे पट्टी, सातशे एक, अकरा, अकरा, बारा, सातशे बारा रुपये साहेब.
सातशे बारा रुपये झाले, मग एकाहत्तर रुपये किलो.
चला बोला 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 बोला. चार वाले, चार वाले घेवडे, चार वाले घेवडे.
घेवडा.
मगाशी बोला, बोला, झालं. हे करायचं? चला, शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, चाळीस, एकशे एकावन्न, पंचावन्न. वैभव, वैभव घेवडे.
फरची काय भाव झाली फरची?
का बरं? एकशे साठ रुपये, सत्तर, ऐंशी, दोनशे रुपये म्हणजे दोनशे.
वीस रुपये किलो झाला घेवडा.
दोनशे एक्कावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ, दोनशे सत्तर, दोनशे ऐंशी, दोनशे नव्वद, तीनशे, तीनशे एक, तीनशे अकरा, तीनशे एकवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस रुपये गेले पी एन.
शेवगा.
पन्नास रुपये पन्नास, हे म्हणजे एकावन्न रुपये पी एन.
बत्तीस रुपये किलो झाला शेवगा.
चला दोनशे एकावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ, दोनशे साठ आहे कोणी?
तोंडला.
दोनशे साठ, दोनशे एकसष्ट रुपये गेले नामदेव थोरात. घंटी कर, घंटी, घंटी कर.
तीस रुपये, तीस, पन्नास,
तीस, पस्तीस, चाळीस, चाळीस, एकेचाळीस, पन्नास, साठ, साठ, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये मारे, शंभर रुपये.
भोपळा. भोपळा.
चला चिकू आहे, चला पन्नास रुपये, पन्नास चिकू, पन्नास, फक्त पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे एकावन्न, एकशे पंचावन्न, दोनशे, दोनशे एक रुपये, दोनशे एक रुपये.
चिक्कू.
हो, दोनशे एक रुपये काय आहे चिकू का?
चिकू.
हा, मांडावाले चला दोनशे म्हणा.
दोनशे रुपये, दोनशे, दोनशे एकावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे पंचावन्न रुपये मांडले.
शेवगा.
किती करा दोन.
चला पन्नास रुपये, पन्नास वांग, पन्नास, पन्नास रुपये, शंभर, एकशे एकावन्न, एकशे पंचावन्न, एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशी, दोनशे रुपये, दोनशे एक रुपये मारले, दोनशे एक गाडी बाई मारले.
वांगी.
काळ्या पडत.
चला बोला, चला.
आकुडी चवळी.
हो, एनटी शेट तुम्हाला नाही बरं का?
एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न, एकशे पंचावन्न, दोनशे, दोनशे एक, दोनशे अकरा, दोनशे एकवीस, दोनशे पंचवीस, दोनशे तीस, दोनशे चाळीस, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न रुपये मारले, दोनशे एकावन्न रुपये. हे तुला चवळी, हे सुपर आहे बघ, पाच.
पंचवीस रुपये किलो झाली चवळी.
हो, चवळीवाले आता.
चवळी.
हा गोडीच भरून देणार. बोलतात तीनशे एकावन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे साठ, तीनशे साठ रुपये, तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे साठ ठेव का मला? तीनशे साठ.
चारशे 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 रुपये मांडे, चारशे रुपये.
लांबडी चवळी चाळीस रुपये किलो झाली.
बोला. शंभर शंभर एकशे दहा एकशे वीस एकशे तीस एकशे चाळीस एकशे एकावन्न एकशे पंचावन्न एकशे साठ एकशे सत्तर एकशे सत्तर एकशे सत्तर रुपये माणसं.
तोंडली.
मेरा बोरी.
चिक्कू चिक्कू.
चला दोनशे एकावन्न रुपये चिक्कू, दोनशे एकावन्न एक्कावन्न तीनशे एक्कावन्न तीनशे एक्कावन्न तीनशे एकावन्न रुपये शेख.
म्हणा शंभर.
दोनशे रुपये दोनशे दोनशे एकावन्न रुपये दोनशे एकावन्न दोनशे पंचावन्न दोनशे साठ दोनशे सत्तर दोनशे ऐंशी तीनशे तीनशे रुपये तीनशे तीनशे.
तोंडली.